संदीप गिड्डे यांना चांगली संधी देणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. नांगोळीत रंगला देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचा थरार. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात भाजप किसान मोर्चाचे अध्यक्ष संदीप गिड्डे पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलंय. मध्यंतरी भाजपाची सदस्य नोंदणी सुरू होती, त्यावेळी तासगाव कवठेमहांकाळमधून सर्वाधिक नोंदणी करण्याचं काम गिड्डे यांनी करून दाखवलंय. त्यांच्याकडे संघटन कौशल्य दिसून येते. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी ही त्यांच्याच नेतृत्वाखाली पार पडल्या, त्यामुळे त्यांना जिल्हा परिषद सदस्यांपेक्षा ही मोठी संधी देणार आहोत, अशी घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. हा दिलेला शब्द पाळण्यासाठी मी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कटिबद्ध आहोत, असंही नामदार पाटील यांनी सांगितलंय. नांगोळे तालुका कवठेमहांकाळ इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, संदीप गिड्डे यांना चार मुले असली म्हणून काय झालं, त्यांना नेतेगिरी करायला कुणीही अडवलं नाही. लवकरच त्यांनाही चांगली वरिष्ठ संधी देतील. राज्यातील बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. ही बंदी उठवल्यानंतर राज्यातील पहिली बैलगाडी शर्यत नांगोळी इथं भरवण्याचं काम त्यांनी केले. यावेळी शेतकरी नेते संदीप गिड्डे पाटील म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी न करण्याच्या सूचना दिल्या होत्या, तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीस मदत करावी असं आवाहन त्यांनी केले. त्यानुसार पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचं योगदान मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिलंय. शिवाय अकरा हजार एकशे अकरा गरजू विद्यार्थ्यांना पाच हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी ही राज्यातील बैलगाडी शर्यत आयोजित करण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले, मी शेतकरी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. मला शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काम करायचं आहे. मला कोणतंही पद नको आहे. पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडणार आहे. भाजपचे राज्य परिषद सदस्य मिलिंद कोरे, नगराध्यक्ष रणजित घाडगे, तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदय भोसले, तासगाव शहर अध्यक्ष स्वाती सूर्यवंशी, सरपंच छायाताई कोळेकर, जिजामाता प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बैलगाडा प्रेमी, शर्यत शौकीन उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite.